नमस्कार मंडळी, मी डॉक्टर Anjushree Metkar आज एका नवीन विषयासह आपल्यासमोर आले आहे. विषयाचं नाव आहे हे जीवन सुंदर आहे. हा एक त्याच नावाचा हा वेगळा ब्लॉग आहे मंडळी. हे जीवन सुंदर आहे. आयुष्य खूप छान आहे, सुंदर आहे, पण माणसाचं ना खरं काही कळतच नाही. अगदी आपण पै पैचा हिशोब आयुष्यभर ठेवतो. अगदी हिशोब मांडायला गेलो आणि 10 रुपयाची नोट कमी पडली, 50 रुपयाची नोट कमी पडली, तर आपण इतके हवालदिल होतो, आपला जीव इतका कावराबावरा होतो की आपण बेचैन होऊन जातो आणि तो हिशोब कसा परफेक्ट लागेल, माझी नोट कुठे गेली, माझे पैसे कुठे खर्च झाले, याचा आपल्याला विचार पडतो. पण वास्तवाचं आपल्याला भान नाही. 50 वर्ष आपली उलटून जातात आयुष्याची, तिकडे आपलं लक्षच नसतं. आपल्यात काही त्याचे काही परिवर्तन होत नाही, त्याची चुटपुट लागत नाही की आपण आयुष्यात 50 वर्ष उलटली, आपण काय केलं, आपण बिनधास्त वागत राहतो. कसलं काय दुर्दैव आहे आपलं ते मला समजत नाही. जी संपत्ती आपण स्वतः कमवतो ना, तिच्याबद्दल आपण खूप जागरूक असतो. पण आपलं आयुष्य जे रोज एक एक दिवस खर्च होत आहे, आपल्या आयुष्यातला एक एक क्षण, एक एक श्वास खर्च होत आहे, याचे मात्र आपल्याला काडीची फिकर नसते. जिंदगी का साथ निभाता चला गया, तशीच आपली अवस्था असते. आता तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, स्मशानभूमीचं जे कंपाऊंड आहे ना, ते एकदम टाईट आहे, घट्ट आहे. तिथली सुरक्षा व्यवस्था इतकी टाईट आहे की तुम्हाला जवळचे पैसे तर नेताच येत नाही, पण तुमचे स्वतःचे श्वाससुद्धा तुम्हाला तिथे नेण्याची बंदी असते. मग पैसा ही तर किती दूरची गोष्ट झाली. किती तुम्ही मोठे असा, लहान असा, तुमची वरपर्यंत ओळख असो, पुढाऱ्यांशी ओळख असो, तुमचं काहीतरी खूप मोठं काम असो, पण इथे तुमची काही धडगत नाही. स्मशानभूमीच्या आत गेल्यानंतर तुमच्यावर दहनकर्म होणार हे नक्की असतं. आणि तरीही माणूस वेड्यासारखा आपलं जे जीवन छान मिळालं आहे त्या जीवनाचा सदुपयोग करण्यापेक्षाही इतरच कामात खूप घडलेला असतो. काळाचा कावळा जो आहे तो आयुष्याच्या आता माठातलं पाणी हळूहळू हळूहळू पीत बसलेला असतो. तसा तो आपलं वय पण त्याच्यात पीत असतो असं म्हणूया. आणि आपल्याला वाटतं की आपण जगतोय, आपण जगतोय, आपण काहीतरी करतोय, पण आपण जी घरात बसून आपली रोजच्या रोज संपत्ती मोजत असतो, आज किती शिल्लक राहिले, उद्या किती आहेत, हां, तसं काल किती होते, आज किती त्याच्यात वाढले आहेत आणि अजून किती मला मिळवायचे आहेत, अजून मला काय काय करायचं आहे, याचा हिशोब आपण मांडत असतो.
पण वर वर बसलेला असतो ना, तो आपल्याकडे पाहून हसत असतो आणि तो म्हणतो की अरे वेड्या, तुझे कालपर्यंत किती श्वास खर्च झाले आणि आता किती उरले आहेत याची काहीतरी तुला फिकीर आहे की नाही? का तू तुझ्याच मस्तीत जगणार आहेस? म्हणून त्याला खूप मजा वाटते. कारण परमेश्वराने दोन गोष्टी मात्र आपल्या हातात कधीच ठेवलेल्या नाहीत. एक आपलं जन्मवेळ आणि आपला मृत्यूचं वेळ आणि मृत्यूचं ठिकाण हे आपल्याला कधीच माहिती नसतं. पण ह्या दोन ह्याच्यात जो माणूस आपला खेळ मांडत असतो आणि आपला संसार करत असतो, त्या संसाराच्या मायेत इतका गुरफटून गेलेला असतो की त्याला भान नसतं की माझे किती श्वास गेलेत आतापर्यंत आणि अजून किती शिल्लक राहिलेत. तो वेड्यासारखा त्याच त्याच गोष्टीत गुरफटून आणि त्याचाच आनंद मानून घेतो आणि त्याला वाटतं की मी जगतोय, मी छान आयुष्य जगलो, परमेश्वराच्या कृपेने माझं सगळं छान झालं. पण त्याला हे माहीत नसतं की आता इथून पुढे तुला उद्या सकाळी, आपण आज रात्री झोपताना आपण उद्या सकाळी उठणार आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. तिथे आपण किती पुढची प्लॅनिंग 10-10 20-20 वर्षाची करून ठेवलेली असतात जीवनामध्ये. आणि म्हणूनच नेहमीच असं वाटतं की उरलेलं आयुष्य हे ते आपलं आयुष्य हे अवशेष बनण्यापूर्वी आपण त्याला खूप छान विशेष बनवलं पाहिजे. तुमच्या कृतीने, तुमच्या कर्तृत्वाने, तुमच्या सत्कर्माने तुम्ही ते करू शकतात. आपलं आयुष्य अतिशय सुंदर रेखीवपणे करायचं असेल ना, तर ते आपल्याच हातात आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही स्पेशल काही गोष्टीची गरज आहे असंही नाही. संपूर्ण खूप साध्या साध्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही आत्मसात केल्या तर तुमचं आयुष्य हे विशेष बनवू शकेल. दुसऱ्यासाठी जगायला शिकलं पाहिजे. स्वतः मी, माझा, माझी फॅमिली, माझं माझं हे, माझं ते, माझं बिझनेस, माझं वलय, माझं सर्कल, हे सगळं सोडून आपण दुसऱ्यांसाठी थोडंसं जगायला शिकलं पाहिजे, दुसऱ्यांसाठी वेळ द्यायला शिकलं पाहिजे. आणि म्हणजे नेहमी असं पाहिजे की आपण दातृत्व शक्ती जास्ती प्रमाणात आपल्यामध्ये ठेवली पाहिजे. आपलं जर का आयुष्यात बँकेचं पासबुक आणि आयुष्यातल्या श्वासांचं श्वासबुक हे जर का दोन्ही रिकामे असतील तर ते आपल्याला भरायची गरज आहे. पासबुकात तुम्ही आपण बँकेत जाऊन पैसे टाकतो आणि रक्कम भरलेली ती पासबुक आपण घरात घेऊन येतो की माझ्या बँकेत आज इतकी शिल्लक आहे. तसे तुमच्या श्वासबुकात तुमची सत्कर्म तुम्हाला भरून यायचे आहेत. आता ही सत्कर्म तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता. तुम्ही सगळ्या प्रकारच्या दानांना फार महत्त्व आहे सत्कर्मात. तर तुमचं दान खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमचं सगळं योगदान द्या. एखाद्याला पैशांची गरज आहे त्याला पैशांच्या रूपाने द्या. अन्नाची गरज आहे अन्नदान करा. तो एखाद्याला घरात पेशंट आहे, त्याच्याजवळ बसायला जागा नाही, तुम्ही त्याच्याजवळ त्याला जागा माणसं नाही आहेत की हॉस्पिटलमधल्या पेशंटला मॅनेज करायला, तर तुम्ही थोडा वेळ आपला त्या पेशंटसाठी द्या. काय तुम्हाला अनंत प्रकारची दानं देता येतील. आणि ही दानं कशी द्यायची आहेत, तर आपली झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवूनच द्यायची आहेत. आणि हे सत्कर्म जर का तुम्ही केलं आणि आयुष्यात नेहमी एकमेकांचा आदर ठेवून, एकमेकांच्या चुका विसरून, एक आपला अहंकार बाजूला ठेवून आपण जर का आयुष्य हसत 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 घालवायचं ठरवलं ना, तर मग आपलं आयुष्य खूप सुंदर होणार आहे. त्या आयुष्यात तुम्हाला कसलीच ददात पडणार नाही. आणि म्हणूनच आयुष्य कसं जगायचं, हसत हसत की रडत रडत, हे आपण ठरवायचं असतं. की आपल्याला एखाद्या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास झाला आहे, ठीक आहे, ती गोष्ट विसरून पुढे चालायचं आहे आणि आपल्या परीने आपल्याला जितकं चांगलं देता येईल, जितकं 100% देता येईल तितकं देत पुढे जायचं आहे. तर बघा मंडळी, आता खूप छान हे उदाहरण मला वाटतं की आपण एखाद्या डेस्टिनेशन ठरवतो की मला इथून अमेरिकेत जायचं आहे, पुण्याला जायचं आहे किंवा मला फलाणा मला विशाखापट्टणमला जायचं आहे. मी त्या गाडीत बसतो, त्या गाडीचा जो कंडक्टर असतो ना, त्याच्यासारखं आपल्याला राहता आलं पाहिजे. त्याच्यासोबत काय असतात, रोज वेगवेगळ्या प्रवाशांशी त्याला त्याचा सामना होतो, रोज वेगवेगळ्या प्रवाशांबरोबर त्याचं डिस्कशन होतो, तिकीट तिकीट म्हणून तो प्रत्येकाकडून तिकीट घेतो. आणि त्याला ज्या तिकिटाच्या बदल्यात पैसे मिळतात त्या पैशांचाही ते फक्त त्याने गोळा करायचे असतात, पण ते पैसे त्याचे स्वतःचे नसतात. आणि जे प्रवासी रोज तो त्यांच्याबरोबर बोलतोय, त्यांची तिकीटं फाडतोय, तेही त्याचे स्वतःचे कोणी आप्तस्वकीय नसतात. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात रोज तो प्रवास करतो, रोज न चुकता त्याचा प्रवास आहे, आज ह्या डेस्टिनेशनला, उद्या त्या, पण त्याला प्रत्यक्षात स्वतःला कुठेच जायचं नसतो. तो खरं तर त्याची नोकरी बजावत असतो. ज्यातून प्रवास करायच्या ती बस, ती गाडी आहे, ती सुद्धा त्याची स्वतःची नसतेच, ती सुद्धा सरकारच्या मालकीची असते. असं असूनही ड्युटी संपल्यावर तो काय करतो की आज किती तिकीटं खपली त्याचा हिशेब आणि आज किती पैसे गोळा झाले सगळं तो डेपोमध्ये देऊन टाकतो, सुपूर्त करतो आणि तो मोकळा होऊन जातो की झालं, आजचा प्रवास माझा संपला. तर इतकं माणसाने ह्या कंडक्टरसारखा जर का जीवनात वागलं ना की सगळेच हे विश्वाची माझं घर, ही विश्वबंधुत्वाची भावना ठेवायची. मग माझं फॅमिली, माझं कुटुंब, मी स्वतः, माझे आईवडील, माझे भाऊ बहिणी, माझे अमकं, हा विचारच नको करायला या कंडक्टरसारखा. आपण जो कमवतोय, रोज पैसा येतोय, तो परमेश्वराच्या कृपेने आपल्या कष्टाने येतोय, हे खरी गोष्ट आहे. पण तो देणारा वेगळाच आहे आपल्याला. खूप लोकांना असं आहे की खूप ते कष्ट करतात आयुष्यात खूप काही, पण त्यांना काही मिळू शकत नाही. त्या मानाने आपण खूप नशिबान आहोत की आपण आपल्या कष्टाला फळ मिळालं आणि आपण जे काही केलं ते आपल्याला आणि आपण जे काही ठरवत गेलो ते आपल्याला मिळत गेलं. त्यामुळे ह्या पैशांच्या ह्याच्यातसुद्धा आपण गुरफटून जायची खरंच काही गरज नाही आहे. त्याच्यामुळे हे कंडक्टरसारखं अगदी विरक्त असणं प्रत्यक्ष लाईफमध्ये ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच मंडळी की आपण काय आहे की आयुष्यात ज्या आपल्याला कर्तव्य आहेत, आपली जी आपण हक्क मागत असतो नेहमी, पण कर्तव्यापासून दूर पळत असतो. प्रत्येकाला वाटतं की माझ्या हक्काच्या गोष्टी मला मिळाल्याच पाहिजे, पण माझी काय कर्तव्य हे तो समजून घेत नाही. तर कर्तव्यपूर्तीच्या भावनेने आपण जगणं खूप गरजेचं आहे. आपलं कर्तव्य संपलं, आपल्याला जी नेहमी दिलेली ड्युटी आहे, तुम्ही डॉक्टर असाल, वकील असाल, तुम्ही इंजिनियर असाल, अजून तुम्ही चार्टर्ड अकाउंटंट असाल, तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये ऑफिस क्लर्क असाल, हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉय असाल किंवा अजून कोणी असाल, तुमचं जे नियमित ड्युटी परमेश्वराने लावून दिली आहे ती ड्युटी पूर्ण करा आणि ती इतक्या सद्भावनेने करा, त्याच्यात कुठलंही करप्शन नको, त्याच्यात कुठलाही आळस नको, त्याच्यात कुठलाही कामचुकारपणा नको. ते आपलं रोजचं जीवन आहे, ते ड्युटी बजवायची आहे, ती व्यवस्थित बजवायची आहे. आपली ड्युटी संपेल त्या दिवशी, आपले श्वास संपतील त्या दिवशी आपल्याला जायचं हे नक्की आहे. पण हे दोन श्वास म्हणजे जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत हा जो आपला कालखंड आहे, हा जो आपला प्रवास आहे ना, तर त्याच्यात रंग भरण्याचं काम आपल्याला करायचं आहे. जरी आपण कठपुतली असलो, जरी आपण परमेश्वराची प्यादे असलो, त्याने ठेवलं आहे तसंच आपल्याला राहायचं असलं, तरी आपल्यापर्यंत त्याच्यात जे चांगलं करण्यासारखं आहे, जे चांगलं त्याच्यात टाकण्यासारखं आहे की जेणेकरून माझ्या मनाला आनंद होईल, पण मी नुसतंच आनंदित नाही होणार, तर माझ्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांना मी आनंद देऊ शकेल आणि आनंदयात्री बनून मी राहू शकेल. असं काही करता जर का आपल्याला आलं तर हे आयुष्य खरंच सुंदर आहे. आणि म्हणून हे सगळं बघताना मी नेहमी सांगते की आपण निसर्गाकडे बघितलं पाहिजे. निसर्गातली बघा ना झाडं, फुलं, फळं, ती रस्त्यावरची झाडं कोणीतरी लावतो किंवा खारुताईच्या वाटा असतो, तिने एक एक बी जमवलेले असते, त्याच्यातून ते झाड उगवतो, पावसाच्या पाण्यावर ते वाढतं, सूर्याच्या प्रकाशात त्याची खूप मोठी वाढ होते, त्याला फळं फुलं येतात, ते बहरतं. कधी <coughs> पानगळीचा मौसम आला, पानगळ होऊन गेली, ते झाड उघडं बोडकं होतं.
पण ज्यावेळेला त्याच्यावर खूप फळं फुलं येतात, ते झाड भरलेलं असतं, तर ते काय करतं, ते लोकांना सावली देतं, छानशी सावली देतं. त्याच्यावर पक्षी घरटी बांधतात, त्या पक्ष्यांचा घर चिवचिवाट राहतो, त्याच्यात ती पिल्लांना जन्म देतात त्यांच्या घरट्यांमध्ये आणि एक नवीन जीव निर्माण करतात. पण हा आधार कुणाचा असतो, तर त्या झाडाचा असतो. तसं निसर्गातलं हे जे आहे ना, निसर्गाकडून शिकण्यासारखं खूप आहे की तुम्ही एका हाताने त्याला फक्त दिलं ना, तो 10-10 घरांनी तुमच्याकडे त्याची सगळी संपदा लुटून द्यायला तो तयार असतो. इतका सुंदर हा निसर्गाकडून शिकण्यासारख्या गोष्टी असताना पानगळीचं तो दुःख करत नाही ना की त्याच्यावर फार फळं फुलं आले म्हणून त्याला अभिमान वाटतो. त्याला दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. पानगळ आली, पानं पडणार आहेत, उघडं बुडकं होणार आहे शरीर, परत नवीन श्रावण महिना येणार आहे, परत नवीन वसंताची पालवी फुटणार आहे, सगळीकडे चैतन्य येणार आहे. हे सगळं त्याच्यासाठी एक प्रवास आहे. पण ज्यावेळेला द्यायची वेळ येते त्यावेळेला तो दोन्ही हात उघडे करून उदार मनाने सगळ्यांना देत राहतो. तर हे अशा प्रकारचं जर का जीवन तुम्ही जगलात, तुमची दातृत्व शक्ती जर का ठाम असेल, चांगली असेल, तुम्हाला ती म्हणजे आजूबाजूच्या समाजासाठी आपलं काही देणं आहे जर का तुम्हाला समजत असेल ना, तर तुम्ही नक्कीच खचितच तुमचं जीवन सुंदर कराल. मी म्हणणार नाही की तुम्ही पैसे कमवू नका किंवा पैशाच्या मागे जाऊ नका किंवा धैर्य हल्ली खाटल्यावरी करत बसा, असं नाही आहे. पण पैसा कमवताना सुद्धा रोज रोज त्याचा हिशोब ठेवून माझे आज किती वाढले, मला हे करायचं ते करायचं, हे करू नका. त्यापेक्षा खरंच आहे, आपल्याला जे एक एक श्वास परमेश्वराने आज दिला आहे त्या श्वासाचं काहीतरी मोल आहे, आपल्या आयुष्याचं काहीतरी, आयुष्यामागे काहीतरी आपल्याला एक कर्म परमेश्वराने सांगितलं आहे, ते पूर्ण करून, ते कर्म करूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि मग चित्रगुप्त ते ज्यावेळेला त्याच्या डायरीत आपली नोंद करेल ना, त्यावेळेला ती खूप चांगली असेल. आणि म्हणून मग तुम्हाला जर का तुमचे हे पान जर का चांगले असतील आयुष्यात तुम्ही जी रंगवलेली ते सुंदर चित्र असेल, तर तुम्हाला ह्या 84 लक्ष योनीतून फिरण्याची कुठलीच गरज उरणार नाही. मग मोक्षप्रत जायला तुमचं मन सदैव आतुर असेल, तयार असेल, पण त्यासाठी दुसऱ्यांसाठी झटायला पाहिजे, दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याची प्रवृत्ती पाहिजे आणि माझं माझं सोडायला पाहिजे. मंडळी, हा विचार तुम्हाला कसा वाटतो ते जरूर कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ ज्या ज्या वेळेला तुम्हाला येतील त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ते त्यावेळी बघू शकाल. तुम्हाला जर का माझे विषय आवडत असतील तर जरूर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग्स शेअर करायला विसरू नका. नमस्कार.